राज्यात मान्सूनने आज मोठी झेप घेतली. मान्सूनने आतापर्यंत संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा काबीज केला, तर विदर्भातील बहुतांश भागही व्यापला. मान्सून पुन्हा सक्रिय झाल्याने राज्याच्या अनेक भागात पाऊसही सुरू झालाय. राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मान्सून यंदा राज्यात लवकर येण्याचा विक्रम झाला. मान्सून अपेक्षेपेक्षा लवकर आला. मात्र 26 मे रोजी राज्याचा निम्मा भाग व्यापल्यानंतर मान्सूनने एकाच जागेवर जवळपास 20 दिवस मुक्काम केला होता. मान्सूनच्या वाटचालीसाठी पोषक वातावरण नसल्याने मान्सूनने प्रगतीच केली नव्हती, तसंच पावसानेही उघडीप दिली होती. मात्र हवामान पोषक असल्याने 14 जूनपासून राज्यात अनेक ठिकाणी पाऊस पडतोय. कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. मराठवाडा आणि विदर्भातही अनेक भागात जोरदार सरी झाल्या. पोषक हवामान असल्याने मान्सूनच्या वाटचालीसाठी अनुकूल स्थिती होती. त्यामुळे मान्सूनने आज राज्याचा बहुतांश भाग व्यापला. मान्सूनने आज संपूर्ण कोकण, खानदेशसह संपूर्ण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व्यापला, तर विदर्भातही बहुतांश भागात प्रवेश केला. मान्सूनने छत्तीसगड आणि ओडिसा राज्यातही आणखी काही भागात प्रगती केली, तसंच गुजरात आणि मध्य प्रदेशात प्रवेश केला. मान्सूनची सीमा आज गुजरातमधील वेरावल, भावनगर आणि वडोदरा, तर मध्य प्रदेशातील खरगोन, महाराष्ट्रातील विदर्भ, छत्तीसगडमधील दुर्ग, ओडिसातील बारगर आणि चांदबली तसंच पश्चिम बंगालमधील बालुरघाट भागात होती. मान्सूनच्या प्रगतीसाठी पोषक हवामान आहे, त्यामुळे मान्सून पुढील 24 तासात विदर्भाचा उरलेला भाग व्यापणार आहे. तसंच छत्तीसगड, ओडिसा, गुजरात आणि मध्य प्रदेशच्या आणखी काही भागात दाखल होईल. तर हिमालयाकडील पश्चिम बंगालचा भाग आणि सिक्कीमचा उरलेला भाग पुढील 24 तासात मान्सून व्यापेल. तर पुढील 2 दिवसात मान्सून पश्चिम बंगालचा काही भाग, झारखंडचा काही भाग, बिहार आणि पूर्व उत्तर प्रदेशच्या काही भागात मान्सून दाखल होईल, असाही अंदाज हवामान विभागाने दिलाय. हवामान विभागाने कोकणात आज आणि उद्या जोरदार पावसाचा अंदाज दिला. आज रायगड जिल्हा, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, पालघर, मुंबई, अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात आज आणि अनेक ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. विदर्भातील इतर जिल्हे, खानदेशमधील 3 जिल्हे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. मराठवाड्यातील इतर भागात हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. उद्यापासून गुरुवारपर्यंत सिंधुदुर्ग, रत्नागिरी जिल्ह्यात तसंच कोल्हापूर, सातारा आणि पुणे जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसंच विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. तर मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये पुढील 5 दिवस काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.